Good morning. आज केले होते मी मटार पोहे कटलेट. आता या थंडीच्या सीझन मध्ये मटार सोलून त्याच्या छान छान रेसिपीज करायला मला खूप मजा येते बरं, आणि त्यातली ही एक रेसिपी. आता त्यासाठी सोललेले मटारचे दाणे आणि गाजर हे मी आधी उकडायला ठेवले आणि मग थोड्याशा भिजवलेल्या पोह्यांमध्ये दोन कच्चे बटाटे किसून हे उकडलेले मटार आणि गाजर मॅश करून घेतले. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, मग मीठ, चाट मसाला, धणे पावडर आणि लिंबू पिळून सगळं एकजीव करून घेतलं. रेसिपी अजून हेल्दी करण्यासाठी त्यामध्ये पांढरे तीळ घातले आणि सगळं परत व्यवस्थित एकत्र मग त्याचे गोल आकाराचे कटलेट करून ते फ्रीझरमध्ये फ्रीज करायला ठेवले. आणि या सगळ्यामध्ये भुकेने, वासाने किंवा आउट ऑफ क्युरिओसिटी चिन्मयला मला खूप मदत करायची. असो, कटलेट 15 ते 20 मिनिटं फ्रीझरमध्ये फ्रीज केल्यानंतर ते शॅलो फ्राय करून घेतले तेलावर आणि मग लो फ्लेमवर दोन्ही साईडनी शिजवून झाले आपले मटार पोहे कटलेट तयार. आता संध्याकाळच्या वेळेला चटपटीत, क्रंची आणि हेल्दी रेसिपी खायला मला तर खूप मजा येते बाबा आणि चिन्मयला सुद्धा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.